मॅडम बोलले आता दुसरा विषय घेतात ना, अजेंड्यावरचा विषय न घेता. तर ग्रामसभेचा असा नियम आहे का जो मागील खर्च ठेवल्याशिवाय बंधनकारक आहे अ, नियमानुसार जे बंधनकारक झाले तो पुढे झाल्यानंतर मागील खर्च सांगितल्याशिवाय पुढचे प्रोसिडिंग होत नाही. तर यांनी आणि आता चौदा दिवस झाले अजेंडा काढून, तर ग्रामसेवक यांनी कॅशबुक वगैरे आणायला पाहिजे, कॅशबुक नाही आणलेलं. याच्यात चुकी कोणाची? आता प्रश्न मी विचारतो, चुकी कोणाची, आमची का त्यांची? माहितीचा अधिकार नाही दिला, चुकी कोणाची, ग्रामपंचायत का आमची?
नाही, माहितीचा अधिकार त्याचं उत्तर तुम्हाला भेटलेलं नाहीये, बरोबर?
ओके ओके नाही भेटलं. हं.
पण ते त्याच्यासाठी अपील
तिथे म्हणले भेटले उत्तर.
हां हां ठीक आहे.
नाही, त्याच्यासाठी अपील तुम्ही समजा पुढे करू शकता, पंचायत समिती असेल किंवा बाकीच्या कार्यालयामध्ये तुम्ही करू शकता.
ओके ओके हं, हं.
अ, ग्रामपंचायत त्याला उत्तर दे-, देत नसेल तर तुम्ही पुढची कारवाई करू शकता.
ओके ओके आम्ही पुढची कारवाई केली तरी त्यांनी त्यांना नोटीस आल्या तरी त्यांनी उत्तर दिलेलं नाही. आणि जे ग्रामसभा तहकूबसाठी मी अर्ज दिलेला, मेल केला, त्यांनी पण काही रिस्पॉन्स दिला नाही. त्याचा काही लेखी द्यायला पाहिजे होते त्यांनी, का काही या या कारणास्तव इथं इथं ठेवले, अर्जाला काहीच उत्तर दिलेलं नाही त्यांनी, का सक्षम नाही त्यासाठी ग्रामपंचायत. आणि नियम वगैरे कायद्याचं पालन कुठे करतात मी सांगतो. आता सगळ्यांना माझा प्रश्न आहे, ग्रामसभा ठेवायला पाहिजे. ग्रामसभा ठेवल्या तहकूब होते, विषय तो होते, तुम्ही ग्रामसभा काढा ना परत, तहकूब होते तर चौदा दिवसाची मोहलत राहते परत काढायची. तीन ग्रामसभा झाली, चौथी काढा ना तुम्ही, का काढल्या नाही? आणि चार ग्राम घ्यायला पाहिजे वार्षिक, चोवीस पंचवीसला एकच ग्रामसभेवरती तुम्ही स- सगळं चालवता का बरं? तुम्ही अजेंडा का काढले नाही? जनतेला दुर्गम याच्यात ठेवता ना तुम्ही, अंधारात ठेवता ना, स्वतःच्या मनाने कारभार करू राहिलेत.
नाही, नक्की तुमचं म्हणणं काय, ग्रामपंचायतीने काय याच्यामध्ये का-, कारभार केलेला आहे की, अ,
एक ग- ग्रामपंचायतीने असा कारभार केलाय तर नियमाचं पालन नाही केलं. जे ग्रामसभा घ्यायला लागतात, जागृत ठेवावं लागतात, ग्रामसभा ग्रामसभा वार्षिक चार घ्यावं लागतात, यांनी एका ग्रामसभेवरती चालवले.
कुठल्या नियमाचं पालन नाही केलं?
हे आज एक ग्रामसभा झाली प्युअर, या तीन ग्रामसभा मागं झाले, शेवटची ग्रामसभा तहकूब झाली त्यांनी तेव्हा का नाही चौदा दिवसांनी आदेश काढला परत? इथं इथं घ्यायची होती तर इथं का नाही आदेश काढला चौदा दिवसांनी परत? एवढा गॅप का घेतला मध्ये? का नियमांचं पालन नाही केलं?
या संदर्भात तुम्ही, अ, वरील कार्यालयामध्ये
वरील कार्यालयामध्ये आम्ही अर्ज देऊ आता जुन्नर पंचायत समितीला बीडीओला अर्ज देऊ. त्यांनी तक्रार नाही केली तर सरळ सांगतो, दोन दिवसाचा मुद्दा देऊ, सरळ नाही अर्जात केली तर ग्रामपंचायतीला लोक लावून आम्ही आंदोलन करू.